नमस्कार. भारतशक्ती मराठीच्या या आठवड्यातल्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मागच्या आठवड्यामध्ये नेपाळमध्ये झालेल्या Gen Z आंदोलनानंतर भारतावरती त्याचे नेमके काय परिणाम होण्याची शक्यता आहे किंवा आताचं अंतरिम सरकार आणि भारतीय सरकार यांच्यातले नातेसंबंध पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीने विकसित होताना आपल्याला बघायला मिळू शकतात, या सगळ्या संदर्भात आजच्या भागात आपण चर्चा करणार आहोत. आणि यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्याबरोबर उपस्थित आहेत. सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, आंदोलनाच्या नावापासूनच वेगळेपण नेपाळच्या आंदोलनामध्ये बघायला मिळालं. Gen Z असं आंदोलनाला म्हटलेलं आहे. नेमकं का त्याला असं म्हटलं असावं असं तुम्हाला वाटतं?
आता Gen Z हा शब्द खूप त्याचा प्रसार खूप झालेला आहे, कारण 2000 नंतर जन्म झालेल्या मुला-मुलींना Gen Z असं म्हटलं जातं. आणि त्याच्यामध्ये नेपाळच्या या आंदोलनामध्ये पुढाकार त्या वयोगटाच्या मुलांनी मुलींनी घेतल्यामुळे त्या आंदोलनाला असं त्यांनी नाव दिलं. ते एक थोडंसं सोशल मीडियामध्ये अट्रॅक्टिव्ह पण आहे, नवीन अपील पण त्याच्यामध्ये होतं की बाबा हे जुने जे मुरलेले आणि मुरब्बी लोक आहेत त्यांचं हे आंदोलन नाही आहे आणि हे आत्ताच्या पिढीचं, अगदी लेटेस्ट जी पिढी आहे, जी आता वयात आलेली आहे, त्या पिढीचं जेवढे काय फ्रस्ट्रेशन्स आहेत, त्यांना जे काय उद्वेग त्यांना वाटतो देशाच्या बाबतीत किंवा काही शंका आहेत, त्याचा तो उद्वेग झाला आणि म्हणून त्या आंदोलनाला तसं नाव दिलं गेलं. पण शेवटी त्यांनी त्यांची जी नेत्याची निवड केली किंवा म्हणजे इंटरिम प्राईम मिनिस्टर किंवा पंतप्रधान ज्यांना निवडलं, त्या रिटायर्ड चीफ जस्टिस होत्या नेपाळच्या सुप्रीम कोर्टच्या. त्यामुळे शेवटी नेतृत्व जुन्या अनुभवी लोकांकडेच सरकारचं गेलेलं आहे, हे याच्यात दिसून येतंय. पण त्याला चालना दिली, ट्रिगर मिळालं. Gen Z याच्यासाठी पण म्हटलं गेलं की जेव्हा तिथल्या आधीच्या सरकारनी, KP ओली सरकारनी फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, व्हॉट्सॲप याच्यावरती प्रतिबंध घालण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तो जो काही राग या पिढीच्या मनात होता तो उफाळून बाहेर आला आणि त्याच्यातनं हे आंदोलन सुरू झालं. तर त्या ट्रिगरमुळे किंवा त्या कारणामुळे याला Gen Z आंदोलन म्हणून नाव दिलं गेलं असं मला वाटतं.
सर, याच्या अगोदरच्या काळामध्ये बांगलादेश आणि त्याच्याही अगोदर श्रीलंकेमध्ये अशा पद्धतीचं आंदोलन बघायला मिळालेलं होतं. मात्र नेपाळमधलं आंदोलन अवघ्या काही दिवसांमध्ये आटोक्यात आलं किंवा ते शमलं, शांत झालं. हा एक मोठा फरक इथे बघायला मिळालेला आहे. यामागे नेमकं काय कारण असावं?
दोन गोष्टी. एक तर नेपाळच्या या नवीन पिढीनी, तरुण पिढीनी जे काय आंदोलन केलं ते त्यांच्या आंदोलनाला जे कारण त्यांनी दिलं होतं किंवा ज्या कारणासाठी त्यांनी आंदोलन सुरू केलं त्याचं सोल्युशन लगेच काढलं गेलं की तो बॅन जो घातला होता त्या सगळ्या ॲप्सवरती तो लगेच त्याचा प्रतिबंध उठवला गेला. एक. दुसरं, हे आंदोलन असं नेतृत्वहीन आंदोलन असल्यासारखं होतं की ज्याच्यामध्ये बाकीची कारणं किंवा तत्वावर आधारित अशी काही मागण्या त्यांच्या नव्हत्या, याच्या व्यतिरिक्त की त्यांना नोकऱ्या पाहिजेत किंवा त्यांना नेपाळमध्ये जी आर्थिक परिस्थिती आहे त्याच्यात सुधारणा पाहिजे. हे एक जेनेरिक त्यांचे डिमांड्स होते, पण असं स्पेसिफिक डिमांड्स काही नव्हत्या. आणि सगळ्यात मोठं त्याच्यामध्ये एक कारण त्यांचं रागाचं कारण होतं की भ्रष्ट नेते आणि एक ग्रुप ऑफ नेते ज्यांना म्हणतात, ज्यांचा एक गट होता नेत्यांचा, ते स्वतःमध्येच सारखं सरकार बनवायचे, ह्याच्यात चालले जायचे, विरोधी पक्षात चालले जायचे आणि त्यांच्यामध्येच हे म्युझिकल चेअरचा खेळ चाललेला होता. अशा वेळेस लोकांना जो राग होता त्यांच्या विरुद्ध होता आणि ज्या क्षणी हे नेते आयदर नेपाळमधनं पळून गेले किंवा त्यांनी राजीनामा दिला किंवा त्यांना जबरदस्ती केली गेली त्यांचं पद सोडण्याचं, त्याच्यानंतर त्या आंदोलनाचा जोर कमी होऊन गेला. बांगलादेश आणि श्रीलंकेमध्ये असं नव्हतं. बांगलादेश आणि श्रीलंकेमध्ये ऑलरेडी विरोधी पक्ष आणि तेव्हाच्या राज्यकर्त्यांच्या विरुद्ध एक ऑर्गनाइज्ड प्रोटेस्ट सारखे त्यांच्याकडे होतच होते त्याच्या आधी पण. ते शेवटी जे ज्या परिस्थितीमध्ये तिथल्या लोकांना, तिथल्या नेत्यांना त्यांची खुर्ची सोडायला लागली, त्याच्या आधी बरेचसं प्रोटेस्ट किंवा बरेचसे विरोधी पक्षांनी केलेले आंदोलन सुरू होती. त्यामुळे ते या दोन म्हणजे उदाहरणांमध्ये हा फरक, नेपाळ एकीकडे आणि दुसरीकडे बांगलादेश आणि श्रीलंका.
सर, असं म्हटलं जातं की भारताला हे आंदोलन होण्याची शक्यता आहे याचा अंदाजच बांधता आला नव्हता. अभ्यासक म्हणून तुम्हाला खरंच असं वाटतं?
हे बहुतेक करून बऱ्याच लोकांना हे माहिती नव्हतं की इतकं त्याला ते स्वरूप, इतक्या वेगात त्याचं स्वरूप बदलेल किंवा इतक्या वेगात सरकार कोलमडेल, हा अंदाज लावणं शक्य नसतं कोणालाच. आता तरुण पिढीमध्ये थोडासा रोष आहे, थोडंसं मागण्या आहेत, हे कुठल्याही देशात आज गेलं तर आपल्याला ते मिळेल. आज भारतात सुद्धा तेच आहे की आम्हाला पाहिजे तसे आम्हाला नोकऱ्या मिळत नाहीयेत किंवा नोकरीची क्वालिटी चांगली नाहीये किंवा नोकऱ्याच मिळत नाहीयेत. असे वेगवेगळ्या स्तराचे सगळ्यांच्या मागण्या किंवा सगळ्यांचा उद्वेग किंवा आक्रोश असतो. पण त्याला असं स्वरूप येईल आणि त्या भ्रष्ट नेत्यांच्या मागे इतके लोक लागतील असं कोणालाच वाटलं नव्हतं. आणि त्या अनुषंगाने बघितलं गेलं तर भारताला पण किंवा भारताच्या इंटेलिजन्स एजन्सीजना पण तेवढा त्याच्यामध्ये अंदाज नव्हता की इतकं त्याला वेग धरेल किंवा याच्यात एक म्हणजे इतकं लवकर ते पसरेल आंदोलन आहे असं कोणालाच वाटलेलं नव्हतं. त्यामुळे मला अभ्यासक म्हणून हेच वाटतं की हल्लीच्या जगामध्ये, इंटरकनेक्टेड जगामध्ये, ज्याच्यामध्ये social platform, social media platforms असतात आणि संदेश खूप फटाफट एकमेकांकडे जातात, याच्यामध्ये हे अशी आंदोलनं पसरायला खूप जास्ती वेळ लागत नाही. 24 ते 48 तासामध्ये अशी आंदोलनं पसरतात. हे आजची गोष्ट नाही आहे. 2012 मध्ये अरब स्प्रिंग जर आपण बघितलं, जे अरब देशांमध्ये जे एक आंदोलन झालं होतं, सगळीकडे अरब देशांमधनं ते फिरलं, ट्युनिसियामधनं सुरू झालं आणि ते अरब देशांमध्ये गेलं. त्याच्यात सुद्धा इतकं सोशल मीडियाचा प्रादुर्भाव नसताना सुद्धा झालं होतं. त्यामुळे एकदा लोकांच्या अपेक्षेला तडा गेला आणि लोकांचा आवेग आणि रोष जेव्हा उफाळून येतो तेव्हा कोणीच त्याला थांबवू शकत नाही हे दिसून येतं. त्यामुळे असा अंदाज करणं हे कोणाला शक्य नसतं.
सर, खरं तर या महिन्यामध्ये पंतप्रधान मोदी यांच्या निमंत्रणावरनं नेपाळचे पंतप्रधान ओली इथे येणार होते भारत भेटीवरती, त्यांचा प्रोग्राम तसा ठरलेला होता. मात्र अचानक झालेल्या या सगळ्या आंदोलनानंतर या पुढच्या काळामध्ये भारत आणि नेपाळ यांच्यातले संबंध नेमके कसे असतील असं तुम्हाला वाटतं?
नाही, पंतप्रधान मोदींनी आता स्पष्ट केलेलं आहे, त्यांचं जे वक्तव्य आहे, त्यांनी जे त्यांचं अभिनंदन केलं नवीन नेपाळच्या पंतप्रधानांचं, त्याच्यात त्यांनी हेच म्हटलं की भारत सतत आणि सातत्याने नेपाळची मदत करत आलेला आहे आणि करत राहील. त्यामुळे आमच्या शुभेच्छा तुमच्याजवळ आहेतच आणि तुम्हाला जी काही मदत लागेल ते आम्ही द्यायला तयार आहोत, हे भारताने म्हटलेलं आहे. आणि नेपाळमध्ये भारताविरुद्ध इतका रोष किंवा इतका राग नाही आहे जेवढा बांगलादेशमध्ये होता किंवा काही दिवस काही महिने श्रीलंकेमध्ये होता. श्रीलंकेत सुद्धा त्यांच्या नेत्यांवरती जास्ती राग होता, भारतावरती राग नव्हता, कारण भारताने शेवटी $4 बिलियन देऊन त्यांना त्या कठीण परिस्थितीतून तारून आणलं होतं श्रीलंकेला. बांगलादेशमध्ये धर्माचा एक अँगल त्याच्यामध्ये आलेला असल्यामुळे तिथली परिस्थिती वेगळी आहे. नेपाळची परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे, कारण नेपाळ आणि भारताच्या मधली सीमा ही ओपन बॉर्डर आहे. ओपन बॉर्डर असल्यामुळे नोकरीसाठी लाखो, हजारो लाखो नेपाळी लोक भारतात येतात, इथून पैसा जातो, इथूनच ते लोक इंटरनॅशनल म्हणजे प्रवास त्यांचा सुरू होतो किंवा आपल्या सैन्यामध्ये, आर्मीमध्ये नेपाळचे गोरखा आत्ता आत्तापर्यंत त्यांची भरती व्हायची. त्यांच्या शिपायांवरती किंवा त्यांच्या लोकांवरती आधारित आपले काही रेजिमेंट्स आहेत. 33 रेजिमेंट्स म्हणजे जवळजवळ 33,000 नेपाळचे गोरखा लोक भारताच्या सैन्यात आहेत, म्हणजे आर्मीमध्ये आहेत. आणि जवळजवळ 1.5 ते 1.75 लाख पेन्शनर्स नेपाळमध्ये भारतीय सैन्यातनं निवृत्त झालेले सैनिक, नेपाळी गोरखा, त्यांना भारताकडनं पेन्शन मिळत राहतं. त्यामुळे भारताच्या विरुद्ध तिथे एवढं आंदोलन भारताच्या विरुद्ध नाही आहे जेवढं त्यांच्या नेत्यांच्या विरुद्ध होतं. म्हणून येत्या काही महिन्यात आणि पुढच्या काही वर्षात सुद्धा हे संबंध नीटच राहतील. त्याच्यात काही एलिमेंट्स असे नेहमीच असतात जे भारताचा विरोध करतात, भारताला बिग ब्रदर म्हणतात, त्या दोन्ही देशांच्या संबंधामध्ये कटुता आणण्याचा प्रयत्न करतात. पण हे दोन देशांच्या मध्ये आपसी संबंधांमध्ये हे नेहमी होतच असतं. मला वाटतं हे जसं चालू आहे किंवा ह्याच्यापेक्षा चांगलेच संबंध भारत आणि नेपाळचे होतील याच्यात शंका नाही.
सर, पुढच्या वर्षी मार्चमध्ये निवडणुका होणार अशी घोषणा झालेली आहे. या निवडणुकांनंतर चित्र बदलेल असं वाटतंय तुम्हाला?
आता नेपाळचं म्हणजे चित्र असं बदलू शकतं की तिथे नवीन एखादा राजकीय पक्ष होऊ शकतो, उभा राहू शकतो, ते लोक निवडणूक लढवू शकतात. कारण जुन्या राज्यकर्त्यांवर, जुन्या राजकारणांवर, राजकारण करणाऱ्या पक्षांवरती किंवा नेत्यांवरती तिथल्या पिढीचा, या जनरेशन झीचा विश्वास उडालेला आहे, आपल्या लक्षात आलेला आहे. त्यामुळे त्यांचं पटकन याच्यात काही कमबॅक होईल असं वाटत नाही. त्यामुळे नक्कीच बदल नेपाळमध्ये होणार आणि तो होण्याच्या मार्गावरती आता पुढचे 6 महिने लोक काम करतील. आता त्याच्यामध्ये कोण कसं कोणाला अपील करतंय किंवा त्यांच्या तिथल्या मतदारांना काय प्रॉमिस करतंय त्याच्यावरती ते त्याच्यात निर्भर करतंय हे सगळं पुढचं परिस्थिती कशी होईल ते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे बरेच लोक हे विचारतात की तिथे संस्थान परत येईल का, किंवा तिथल्या म्हणजे राजा जो होता नेपाळचा किंवा राजघराणं तिथे कमबॅक करेल का तिथे, हे पण आत्ता सांगणं कठीण आहे. कारण जरी तिथे थोडीशी मागणी आत्ता गेल्या काही महिन्यात सुरू झालेली असली की तिथल्या राजघराण्याला परत सत्ता त्यांच्या हातात द्या, ती सत्तेची धुरा त्यांच्या हातात दिली पाहिजे, कारण त्यांच्या थ्रू सगळं नीट होऊ शकतं असं काही लोकांचं जे म्हणणं आहे, त्याला आत्ता चालना मिळेल का नाही मिळणार, का डेमोक्रेसी तिथे जास्ती ॲक्सेप्टेबल आहे, हे सगळं आत्ता सांगणं कठीण आहे. पूर्ण म्हणजे अगदी निश्चितपणे सांगणं कठीण आहे. वेगवेगळे प्रकार त्याच्यात आहेत आणि त्या निवडणुकांनंतर काय होईल ते भारताला आता त्याच्यावरती लक्ष द्यायला लागेल. पण भारत मोठा देश आहे, त्याचा शेजारी आहे नेपाळचा आणि नेहमीच मदत करायला तयार असल्यामुळे जो कोणी तिथे सत्तेत येईल आणि ज्या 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 ज्याच्या कोणाच्या हातात ती सत्ता येईल त्याला भारत मदत करेल, याच्यात काही कोणालाच याच्यात दुमत नाहीये कोणाचंही.
सर, नेपाळमध्ये झालेल्या Gen Z आंदोलनानंतर संपूर्ण जगाचं लक्ष तिथे लागलेलं असताना भारताने मात्र वेट आणि वॉच अशी भूमिका घेतली होती. कुठल्याही प्रकारचं वक्तव्य त्यावेळेला भारताने केलेलं नव्हतं. शांतपणाने या सगळ्या परिस्थितीचं निरीक्षण भारत करत होता आणि जसं तुम्ही म्हणालात की खूप पूर्वापार आपले संबंध आहेत आणि हे संबंध पुढे नेण्यासाठी भारत नेहमीच उत्सुक आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये सुद्धा नेमकं काय होतंय, वेट अँड वॉच हीच भारताची भूमिका नक्कीच असणार आहे. पण तरी सुद्धा आजच्या या सगळ्या माहितीतनं आपल्या प्रेक्षकांपर्यंत अनेक मुद्दे क्लिअर झाले असतील यात शंका नाही. त्यामुळे या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं आणि व्यक्तिशः माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद सर. नमस्कार.
नमस्कार आणि धन्यवाद.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.